मेळा बस स्थानकाचे काम अपूर्ण असतानाच उद्घाटनाची घाई करण्यात आली ठक्कर बाजार तसेच मेळा बस स्थानकाचे ड्रेनेजचे चेंबर फुटल्याने परिसरात गटारीचे पाणी वाहून मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली सदरील ठिकाणी साम्राज्य झाले असून आजाराने परिवहन मंडळाचे अधिकारी यांच्याकडे निवेदन दिले असून केवळ बघ्याची भूमिका प्रशासन घेत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी राज्य परिवहन मंडळाचे अधिकारी यांना जाब विचारत सदरील काम त्वरित करण्यात यावे अन्यथा जन आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला उपक्रम केला होता तो म्हणजे शासन आपल्या दारी परंतु आपण बघितलं असेल तर नाशिक शहराची अवस्था अशी झालेली आहे की शासन आपल्या दारी आणि गंगा घरोघरी अशा पद्धतीचं काही वातावरण आपण जर बघितलं असेल तर मेळाभाग स्थानक जे आहे तिथे आपल्याला बघायला मिळेल ठक्कर बाजारमध्ये मोठ्या प्रमाणात हा बिझनेस कॉ एक इंडस्ट्री आहे किंवा कॉम्प्लेक्स आहेत तिथे ज्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मोठमोठ्या मौट प्रमाणात तिथे वकिलांचे काही आमचे इतर बांध काम करणाऱ्या लोकांचे तिथे शॉप्स आहेत आजूबाजूला रिक्षा बिचारे रिक्षा ड्रायव्हर तिथे उभे राहतात रिक्षा चालवून आपले उदारनिर्वाह करतात अशा ठिकाणी या यांच्या चुकीच्या कारोबारामुळे तिथे ड्रेनेजची लाईन फुटलेली आहे मेळ बसता अंक्याचं काम चालू असताना ड्रेनेजची पाहिन पाईपलाईन फुटल्यामुळे संपूर्ण त्या परिसरामध्ये ड्रेनेजचं पाणी अक्षरशः खूप बाथरूमचं पाणी तिथं पसरलेलं आहे ज्यामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि ज्या कारणामुळे अनेक वकील बांधवांना अनेक तिथल्या का कामगारांना मोठ्या प्रमाणात डेंगू सारख्या आजार आजाराने त्रस्त झालेले आहेत कारण का डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या डासांच्या थैमानामुळे आजूबाजूला येणारे जिथे तिथे ते एस कर्मचारी असतील मध्ये कंडक्टर्स असतील ड्रायव्हर्स असतील अथवा या पॅसेंजर्स असतील यांना देखील डासांच्या प्रादुर्भावाला सामना करावा लागतोय यासाठी आम्ही वारंवार तिथल्या स्थानिकांनी अनेक ठिकाणी निवेदने दिली त्यासाठी मोर्चे काढलेत अनेक वेळेस नाशिक महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना भेटलो परंतु सर्वजण इकडे तिकडे फक्त चाल ढकलपणा करत होते तिथे गेले असता आपण वाहतूक निरे नियंत्रक जे होते तिथे आज आम्ही विभागीय या अधिकारी यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला परंतु आज ते रजेवर असल्या कारणामुळे येथे स्थानिक असणारे कुलकर्णी साहेब त्यांच्याशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि त्यांना सदरील बाबींचा निदर्शनं आणून दिले आणि त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी आहे की जी गटर तुटलेली आहे ते गटारीचं लवकरात लवकर काम करण्यात येऊन तिथे असणार आहे जे ड्रेनेजचं जे पाणी बाहेर येतं ते लवकरात लवकर बंद करण्यात यावं डासोंचा प्रादुर्भाव कमी करण्यात यावा यासाठी आम्ही नाशिक महानगरपालिकेला देखील निवेदन दिलेलं आहे आणि नाशिक महानगरपालिकेने देखील दे आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की के आम्ही लवकरच यात काहीतरी मार्ग काढू परंतु जर आज विभागीय नियंत्रकांनी जर याच्यावर चांगल्या प्रकारे विचार करून लवकरात लवकर येणाऱ्या आठ का आठ दिवसाच्या कालावधीमध्ये जर काम सुरू नाही केलं तर याच्यापेक्षा मोठं जनआंदोलन छेडण्याचा इशारा आज आम्ही सर्वांनी मिळून दिलेला आहे जर त्यांनी जरी आठ दिवसात कुठल्याही प्रकारचा जर आमच्या ह्या कामाचा आढावा दिला नाही किंवा काम केलं नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये वेळ आली तर तिथे सर्वजण धरणे आंदोलन करून मोठ्या प्रमाणाचं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील आज आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने देत आहोत या प्रसंगी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड किशोर खैरे विशाल इले संजय आव्हाड शंकरराव चौधरी जनार्दन बराडे रामराव आहेर सुरू मोरे ऋतुराज कानकाटे कादिर शेख राजेंद्र सोनवणे कृष्णा वानखेडे सुरेश चव्हाण अभिषेक चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते